नमस्कार. सत्याला ती सायकल स्पर्धेची ऑफर खूपच आवडलेली असते, म्हणून सत्याने त्या सायकल स्पर्धेतून दोन लाख रुपये स्वतः जिंकायचे हे ठरवलेलं असतं, कारण हा त्याच्याकडे गोल्डन चान्स असतो. आता त्याने मागचा पुढचा विचार न करता त्या सायकल स्पर्धेसाठी फॉर्म भरलेला असतो आणि त्याचा नंबरसुद्धा तिथे आलेला असतो. संध्याकाळची वेळ असते. सत्या स्वतःशी बोलत असतो. घरी फोन करून धूमकेतूला सांगतो की असं असं मला एका ठिकाणी लांबचं भाडं भेटलं आहे आणि काही दिवस तरी मी आता घरी येणार नाही आणि कदाचित या जागी रेंज नसल्यामुळे फोनही लागणार नाही किंवा स्विच ऑफ लागेल, तर माझी काही दिवस काळजी करू नकोस. म्हणजे मी इथे निवांत सायकल चालवत राहीन, सायकल चालवत राहीन आणि ही स्पर्धा जिंकून दोन लाख रुपये घेऊनच घरी जाईन. अशातच आता स्पर्धा दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता सुरू होणार असते. एक एक करून सगळे स्पर्धक आता तिथे येऊन पोहोचलेले असतात. सत्याने सुद्धा आता थेट त्या स्पर्धेसाठी कंबर कसलेली असते आणि तोही समोरून दिलेल्या सायकलवर बसतो. आणि त्याच वेळी त्याच्या मनात येतं, अरे मी तर फक्त विचार केला की धूमकेतूला सगळं काही सांगतो, पण आता तर मला फोन करून तिला सांगितलंच पाहिजे, नाहीतर उगाचच ऐनवेळी ती मला फोन करायची आणि मी फोन जर नाही उचलू शकलो तर ती नको नको तो विचार मनात आणायची. लगेचच सत्याने फोन धूमकेतूला लावलेला असतो आणि तेवढ्यात मीरा फोन उचलते आणि बोलू लागते, काय हो, कुणीकडे आहात तुम्ही? अहो किती वाजले, मी केव्हापासून तुमची जेवणासाठी वाट बघत आहे. त्यावर मात्र आता थेट सत्या म्हणत असतो, धूमकेतू एकच गोष्ट लक्षात ठेव, आता मी काही दिवस तरी घरी येत नाही, मला एक लांबचं भाडं भेटलं आहे आणि या ठिकाणी रेंजसुद्धा नसणार आहे, त्यामुळे कदाचित फोन स्विच ऑफ लागू शकतो, तर तू काही दिवस माझी वाट नको पाहू. त्यावर मीरा म्हणत असते, अहो लांबचं भाडं असं अचानक कसं काय, तुम्ही मला याबद्दल काहीच सांगितलं नाही. त्यावर सत्या म्हणतो, धूमकेतू हे मला आत्ताच कळलं आहे, त्यामुळे मी तुला आत्ताच सांगतोय. त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो पण असं कसं, एवढ्या लांबची भाडे घ्यायची काय गरज होती, आपल्या आजूबाजूचीच भाडं मारायची ना, रोज सकाळी बाहेर गेलात की संध्याकाळी घरी आलंच पाहिजे. त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू मला बी कळतंय ते, पण आता समजून घे सिच्युएशन काय आहे ते. आणि अशातच आता सत्याचं नाव अनाऊन्स होणार असतं तिथे स्पर्धेसाठी. आणि लगेचच सत्या म्हणत असतो, चल चल नंतर बोलतो मी, आणि सत्याने फोन ठेवलेला असतो. अशातच आता थेट मीरा थोडी टेन्शनमध्ये दिसत असते. आजी म्हणत असते, काय गं मीरा, काय झालंय, काय काय म्हणत होता सत्यजित? त्यावर मीरा म्हणत असते, आजी यांचं असं म्हणणं आहे की हे काही दिवस तरी आता घरी येत नाही, यांना एक लांबचं भाडं भेटलं आहे, त्या ठिकाणी रेंजसुद्धा नसणार आहे. त्यावर आजी म्हणत असते, अगं पण लांबचं भाडं घेण्याची गरज काय होती? त्यावर आता मीरा म्हणत असते, तेच तर मी त्यांना बोलत होते, पण त्यांनी लगेचच फोन ठेवला. अशातच आता मीराचं हे बोलणं कोपऱ्यात उभं राहून निरुपाने ऐकलेलं असतं आणि निरुपा स्वतःशी बोलत असते, अरे वा, हा तर एकदम गोल्डन चान्स आहे या सत्याला बदनाम करायचा. आणि अशातच आता निरुपा स्वतःशी बोलत असते की कसं करू बदनाम ह्याला, याच्यावर चोळीचा आळ राहू का? आणि अशातच आता थेट निरुपा आपल्या बेडरूममध्ये जाते, तर तिथे आधीपासूनच निरुपाचं कपाट उघडं असतं आणि त्या कपाटातून तिची एका महत्त्वाची काळी पिशवी काढून त्यातून सोन्याची अंगठी आणि काही कॅश ही गायब करण्यात आलेली असते. निरुपाला खरंच वाटू लागतं की यार, यात माझी असलेली सोन्याची अंगठी आणि कॅश नक्कीच त्या पनवतीने पळवली असणार, म्हणूनच तर तो चार पाच दिवस येत नाहीये. मी तर त्याच्यावर खोटा आळ टाकण्याचा विचार करत होते, पण साल्याने खरंच माझ्या पैशाला आणि अंगठीला पळवण्याचा प्लॅन केला. आता तर मी याला सोडतच नाही. आणि लगेचच आता निरुपाने बाहेर येत एकच गोंधळ घातलेला असतो, ए डबल पनवती बाहेर ये. त्यावर लगेचच आता मीरा हॉलमध्ये येते आणि म्हणत असते, काय हो बाईसाहेब, एवढा चिडला का आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, तुझ्या नवऱ्याने माझी सोन्याची अंगठी आणि काही कॅश पळवली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय बोलताय तुम्ही, असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? त्यावर आता निरुपा म्हणत असते, हे बघ, तुझ्या नवऱ्याने जे काही केलं आहे ना त्याबद्दलच सांगते मी, मला उगाचच काही बोलण्याची सवय नाही आहे फालतू. आणि अशातच आजी म्हणत असते, निरुपा एक गोष्ट लक्षात ठेव, जर सत्यजितवर खोटा आळ टाकत असशील ना तर लक्षात ठेव, माझ्या इतकी वाईट कोणच नाही. त्यावर निरुपा म्हणत असते, अहो काय चाललंय सासूबाई, असं का वागता तुम्ही? तुम्हाला प्रत्येक वेळेला असं का वाटतं की ही निरुपाच चुकीची असणार? बघा ना, तुमच्या समोरच मी दाखवते ना ही पिशवी, या पिशवीत मी सोन्याची अंगठी आणि काही कॅश ठेवली होती, सगळं गायब आहे. त्या तुमच्या पनवतीनेच गायब केलं असणार, म्हणून तर तो चार ते पाच दिवस घरात येणार नाहीये ना. म्हणजे जाऊन कुठेतरी दारू ढोसणार तो, मस्त पार्टी एन्जॉय करणार आणि पैसे संपले का थोबाड घेऊन पुन्हा घरात येणार नवीन चोरी करण्यासाठी. आता निरुपाचं हे बोलणं ऐकून आजी आणि मीराला नेमकं काय उत्तर द्यावं हेच सुचत नसतं.
इकडे आपण पाहतोय आता सत्या हा सायकल स्पर्धेसाठी फायनल सायकलवर बसलेला असतो आणि सत्याचं नाव आता अनाऊन्स करण्यात आलेलं असतं आणि तेवढ्यात सायकल स्पर्धा सुरू झालेली असते. एक एक करून सगळे स्पर्धक सायकल चालवू लागतात. सत्या गोल गोल त्या खांबाभोवती सायकल चालवत असतो. त्याच्या मनात नाना विचार चालू असतात की नेमका सायकल स्पर्धेतून मीच एकटा कसा काय जिंकू शकतो, कारण मी तर अचानकपणे या सायकल स्पर्धेत भाग घेतला आहे. पण सायकल स्पर्धेत भाग घेण्याआधी अनेकांनी नक्कीच काही ना काही प्रॅक्टिस केली असणार आहे, तर ते तर माझ्या तोडीस तोड आहेस. मग अशावेळी मला ही स्पर्धा जिंकणं खूपच अगदी अटीतटीचं जाणार आहे. पण काही केल्या या स्पर्धेतून मला हरायचं नाही आहे आणि ही स्पर्धा मला जिंकायचीच आहे. एकदा का ही स्पर्धा जिंकलो का मात्र मी धूमकेतूसाठी मस्त एक मंगळसूत्र आणि एक फुलाचं दुकान सुरू करणार आहे. इकडे आपण पाहतोय आता निरुपाच्या बेडरूममधून पंकजनेच ते पैसे चोरलेले असतात आणि ती अंगठी, पण नाव मात्र या सत्यावर येणार, त्यामुळे पंकज खूपच खुश असतो आणि तो दारात उभा राहून बोलत असतो, मम्मा कॅश तर माझ्याकडेच आहे, पण अंगठी तुझी विकली, भले काही पैसे मिळू देत, पण आता मी एन्जॉय करणार आहे काही दिवस तू म्हटल्याप्रमाणे. आणि तू नाव त्या सत्यावर घेतलंयस ना चोरीचा आळ, मला खूपच बरं वाटलंय. आणि अशातच आता थेट पंकज एकदम मूडमध्ये घरात शिरतो. त्याच वेळेला पंकज अशी ॲक्टिंग करतो की मम्मा काय झालंय, तुझा चेहरा का पडलाय? त्यावर आता निरुपा म्हणत असते, अरे बाबड्या, तुझ्या त्या भावाने पनवतीने चोरी केलाय. त्यावर मात्र आता पंकज असा गवगवा करतो की काय, आता तर येऊ दे त्याला, नाय काठीने बदडून काढली ना तर नावाचा मी पंकज नाही. त्यावर निरुपा म्हणत असते, खरंच तू त्याला बदडणार, समोरून तो तुला एक कानाखाली ओढतो त्यावेळेला गप्प बसतोस तू. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, खरंच सत्या घरी आल्यावर तो या पंकजला सोडेल काय का चांगला तुडवून काढेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.